असं निवांत धुणं फक्त मला इकडं आल्यावर धुता येतं मस्तपैकी मोकळ्या वातावरणात. किती मस्त वाटतं ना मोकळं आपलं. पण सिटीमध्ये असं नाही आहे बरं का, तेवढंच बाथरूममध्ये आपलं धुणं वगैरे सगळं धुवून काढायचं आणि निघत पण नाही, काय कायचं निघत असेल म्हणून. आणि पाण्यात पण जास्त खेळता येतं, किती पण पाणी होतं काही प्रॉब्लेम नाही. आणि मुंबईला कसं थोडक्यात आवरायला लागतं सगळं, म्हणजे तेवढ्यातच भांडी तेवढ्यातच धुणं. आता काय काय ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम येतो ना एरिया वाईज, म्हणजे आमच्या इथं नाही आहे पा प्रॉब्लेम, पण काय काय ठिकाणी येतो. मग त्यांना लिमिटमध्ये सगळ्या गोष्टी कराव्या लागतात पाण्याचा वापर. पण गावाकडे आल्या कोणत्या पण गावी जावा, म्हणजे ज्याच्या त्याच्या पाण्याचा अजिबात प्रॉब्लेम. गार इतकं मस्त वाटतंय ना पाणी, मस्त. <laughs> चला आता धुणं धुते, नाहीतर आई ओरडेल मलाच. चला भेटू, अजून भरपूर काय काय दाखवणार आहे तुम्हाला, पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. अजून भरपूर व्हिडिओ येतील. अजून गोपालवाडीला पण जाणार आहे मी, तिथले पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, कारण का जो गो-, गोपालवाडीची जत्रा पण चालू आहे, तिथले पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. त्याच्यामुळं पटकन लाईक, फॉलो, शेअर्स सगळं सगळं करून टाका. ओके.